झालं का तुझं? घ्या की उरकून, बुठी घालून घ्या, गाडी येईल आता. हां, जेवण झालं? कुठली भाजी होती?
शेपाची.
बरं, शेपूची भाजी. उरका, चला. आज माघारी शाळेत किती वाजता सुटणार आहे?
आहे त्या टायमिंगला 4ला.
4लाच का?
4ला इथे येणार.
हां.
4ला इथे येणार रे.
बरं बरं, तिथं उरकलं का? घ्या मग, चला बुठी घाला, गाडी येते मग परत कुठे तयारी करायची का? डबं भरलं का? हां.
सगळं झालं.
झालं ना? चला चला, गाडीचं नाव काढलं आणि गाडी आली. एक घ्या उरकून, गाडी आली आहे बघा. हां.
ए बाया, का उशीर करू नको, चल.
मगापासून तुला म्हणतोय, तू बसला होता तर तू उरकायला तुला काय झालं होतं?
माझं झालं की सगळं.
झालंय का? मग काय, मग पटकन घ्यायचं नाही, बुठी घालून घ्यायचा.
गाडी आल्यावर करायचं.
कार नाही नाही, उरकून घ्यायचं असतं आपलं. पटकन गाडी आली की गाडीत बसायचं असतं. ए चला, उठा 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 उठा, चिंगे उठ, चला जायचंय. ए चल, चला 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 चला, बांधून यायचंय. घाट सोडू आधी. चला चला इकडून. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि चिंगीला आणि आपल्या मोठ्या गाईला बांधलं आपण. चिंगी लागली चरायला, गवत चरायला तिला लय आवडतं. सगळ्या प्रकारची गवतं आहे ते, त्यातनं सगळ्या प्रकारचं जीवनसत्व मिळत राहतं आणि ते जीवनसत्व परत आपल्याला दुधातनं मिळत राहतं. तर माझा विचार आहे आता गावात जायचं, एक फेर फटका मारून यावं म्हणलं गावात जाऊन. बरेच दिवस झालं, म्हणजे गावात तसं जातो पण मी थांबत नाही कोणामध्ये ही काय, तर गावात जाऊन यावं.
ते परत टाकल्यामुळे ते पुन्हा परत धरलं त्यांनी.
तर ही आहे, काय नाव आहे ह्याचं?
सुरुवातीला ड्रॅगन फ्रूट.
ड्रॅगन फ्रूट. हां, तर ह्याचं आपण बेणं घेतलं लावायला आपल्याला. ही अशी फुलं आहे ह्याची, ही अशी फळं आहे ह्याची.
त्याचं ते झाकून गेलं ते फुल होतं तेव्हा.
ही काय हे फळं आहे ते. हे पावसाळ्या दिवसातच येते ती काय ते?
हा, आता इथनं उन्हाळा पावसाळा सुरू झाला की लागतं ती.
फळं लागते तर वर्षात येते ती का?
नाही, आज 2 वर्ष लागणार तुमच्याला.
2 वर्ष लागणार ना, झाडं मोठी होणार आधी.
ह्याचं लय मोठं होतं.
हां,
आमच्याला 2 50 लागली होती आता ह्या सीजनला.
50 एकच झाड आहे ना हे?
होय. हा, एकच आहे ती, काय बुडी एकच आहे.
चांगलं मोठं झालं, पण ह्याला आधाराला काहीतरी पाहिजे.
आधाराला तसलं लागतं ती गोलचा कारण हिन मोठा डाम.
ते आपण कशाचा तरी आधार देणार ह्याला. हे काय मस्त आहे सगळं.
पारिजातकाचं झाडामध्ये आणि तिकडं पलीकडं जास्वंदीचं झाड आहे, त्याच्यात आधारावर हे आलेलं आहे.
पाण्यामुळे लावलेलं इथे एका जागेला, पाणी नसल्यामुळं.
पाणी नसल्यामुळं.
पाणी भांड्याचं इथं.
हा.
पण पाणी लय असतं इथं, एखादी ड्रीप असती तर मग हे लय मोठं झालं असतं.
होय.
पण आपण ह्याला कधीतरी पाणी टाकतोय.
ती कांदा लावलं की येत असेल हा?
ह्याला गावा बी येतं, कुठे बी येतं.
पावसाळ्यात त्याला काय तवा.
ह्याला मोडायचं आणि लावायचं.
हां. चालतंय. तर घरी आलो, जेवण केलं, कपडे बदलले, की ऊन लागू नये म्हणून घातले. आता आपल्याला ट्रॅक्टर चालू करायचं आहे, फणायचं आहे वरचं रान, हळूहळू फणायचं आहे. स्वाम्या बस शांत सावलेला हो. जातो ट्रॅक्टर चालू करतो. सावलीला उभा केला आहे आंब्याच्या सावलीला ट्रॅक्टर. तर थोडं गरम हिनं पाणी आणलं होतं, गरम झालं होतं जरा, अंग गरम झालं, सगळं गरम झालं. पाणी आणलं, पाणी पिलो, बसलोय जरा. ह्या आंब्याला हाय लागले काय ग जरा?
हम्म.
पेटवलं होतं काय सकाळ फेकाळ?
हा, उन्हाळ्यात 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 सगळ्यात पेटवलं होतं.
हां. तरी टाईम आहे अजून तवर लागायला आंब्याला.
हा.
एक पाऊस पडायला पाहिजे का तुरीकडे बघू वाटा ना.
होय, अहो लईच पोताऱ्यावानी व्हायला लागल्यात.
हां.
पाणी द्यावं आणि पुन्हा पुढच्या नक्षत्रातला पाऊस पडला की वांबाळून जात्याला भीती वाटते.
ही रान आता फणून घ्यायचंय. आता तात्यांचं काय नियोजन आहे काय माहिती ह्याच्यात.
आई म्हणते तर सरळ ऊस लावून टाकायचा आणि ऊस जरी लावला का नेहिला लय ताप देते ती, नेत नाही कारखाना लोक.
ऊस. काय नाही, काय नाही नेतंय, नेल की काय करतंय, ना नेऊन काय करतंय.
पण शेतकऱ्याचं मरण पाक मे मध्ये नेल्यावर कसं काय ऊसाचं वजन भरायचं.
त्याच्या पिपाने झाल्यावर नेतं ते.
हा, दोन दोन वर्ष सांभाळायचा आणि परत ऊस मग जाणार.
पाऊस तरी पडू दे चांगला, एवढ्या पाण्यावरून सगळा ऊस व्हायचा नाही का ग?
काय माहिती आता काय म्हणते ते, आता 20-25 तारखेपासून पुढे पाऊस आहे आपल्याला परतीच.
पाऊस आहे आपल्याला पडतोय का नाही, सगळ्या दुनियात झाला, पण आपल्या हिरेखाली तळाला गेलेले आहे त्या. कुठं पाऊस पडलाय?
आपल्याला खरं पाऊसच नाही.
पाऊस म्हणजे नुसतं जिम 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 पाऊस झालाय. हा.
हम्म.
हो.
ही चावून खाल्ल्यावर.
तर आज मामा आले ते महाजेवण आहे आज. कपिल आलाय. मग कपिल <laughs> बरं आहे का?
काय बरं आहे. तुझं चालू होतं की ट्रॅक्टर नांगरायचं, ट्रॅक्टर मधून रान नांगरायचं.
आता झालोय बाबा ट्रॅक्टर चालू आता.
बस.
बसा बसा, जेवण करायला बसा, जेवण करून घ्या. ते बसा तुम्ही बी.
मला बसायचं म्हणजे बसतो.
हां बस कपिल.
तू वाढ आम्हाला.
होय मी वाढतो की.
अहो, मला थोडंच द्या बरं का.
खायचं असतं दाबून, थोडं खायचं का काय?
तुझं नेहमीच असतं बघ तसलं. एवढं देईन तेवढं द्या.
जेवण करायचं असतं टरकावून. मामा लय शांत आहे पण आज लय शांत बसला म्हणलं.
भूक लागली असेल.
टाइम झाला हां.
टाइम झाला ना, 12, 12:30 वाजले.
मला जेवण खाऊ.
आप्पांचं टायमिंगलाच असते सगळं.
किती वाजता आहे टायमिंग मामांचा?
नाही, 12:30 1च्या.
12 ते 12:30 दरम्यान.
झाला टायमिंग झालाच मग.
सकाळी 7, 7:30ला नाश्ता व्हायला पाहिजे.
हां, ना टायमाला असलेलं चांगलंच असतं.
नाही, ती मागे बीपी कमी झाला होता ना.
हा.
लय दिवस झाले तेव्हा.
बर.
9-10 वर्ष.
हां, त्या 10 वर्षापूर्वीची गोष्ट, आता तर नॉर्मल असेल की?
आता नॉर्मल नाही, बीपी नाही का.
आता काहीच नाही, झालं व्यवस्थित. करा जेवण.
त्यावेळेचा पिरियड असतो.
हां, काहीतरी थोडं मग ताणतणाव त्याच्यामुळंच.
तीच.
घ्या जेवण करून.
चला.
चला, हा मामा निघाले होते आता. मग काय अजून विशेष मामा?
विशेष नाही, ऊन उतरले इतकं आता काही नाही.
ऊन जरा उतरून दिलं असतं जरा. नाही.
टाइम is money fast आहे.
हा.
क्लॉक आहे.
बरं, तुला थोड्या वेळानं व्हॉट्सअपवर फोटो पाठवतो.
बर.
कशाच?
तर आपण निघालोय आता गायला पाणी भरायला. कामाच्या राड्यात काय होतंय, थोडं हे होऊन जाते, विसरून जाते. अरे काय घाबरलो की खरं वर उडी मारली तुम्ही सप्पा दिसणे वर कावळा बी त्याला भीती का काय. चला, अचानक असं आपल्या आपल्या चालत असतं माणूस, पण असं अचानक वरनं काय रप्पा दिसणे आपल्या पुढं पडलं तर थोडी भीती वाटते. अडकला हो का तुम्ही? काय करावं आणि काय नाही. गायींना सोडलं की गाय बरोबर जाते ते. कुठं पाणी आहे तिथं पाणी पिणार, परत माघारी. ऊन वाढायला लागले हो, पाऊस पाहिजे आता. गवतं सुकायला लागली, धानं सुकायला लागली, उन्हाची चांगली तिरीप पडली. सूर्या आला तळपुनी गेला, मावळ तिच्या गडजाला लाग गडनी सखे गडनी. चला, ऊन लई तापायला लागले. आपण आलो कुर्डवाडीमध्ये आणि आपल्याला 2 किलो बटाटे सांगितले, त्यातले 1 किलो बटाटे खायसाठी आणि 1 किलो लावायसाठी, तिला लावायचे ते. तर बटाटे घ्यायला जाऊ. देऊनी आपल्या सदनीला.
तर आपण आलोय मोटर चालू करायला आणि इथं काय झालंय, इथं
हो का, हे घेऊन जा.
आणखी तू आण. इथं काय झाले तुम्हाला सांगतो मी. इथलं रबर टेकअप निघलं होतं इथं, आणि इथं तात्याने इथं खुटीत
आईंनी ठेव लाकूड खोललंय त्याचं.
लाकूड खवले, तर ह्याचा उपयोग नाही ना. तर इथं आपल्याला एक रबर टेकअप बसवायचं. हे रबर असतं असं बसवायचं इथं, आणि हे बसवलं की टेकअप एक बसवून टाकायचं.
गवळण हो का. ओ.
कामच झालं. म्हणजे आपल्याला आंब्याला हे पाणी इथनं हवा ही जायला.
तिकडे गवळण गवळण बघायला.
गवळण कुठं?
आता हिरवी गवत आहेत का नाही, तर ह्याचा कलर सुद्धा हिरवा राहतो आणि उन्हाळ्यात ह्याचा कलर वाळलेल्या पाल्यात.
हां, ओ हो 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 हो. हे बघा, ही काय तुम्हाला वाटेल काहीतरी गवत आहे, ही गवत नाही, ही गवळण आहे, गवळण. हां चला असू दे, चला घे. इथं मधमाशा बी आले ते पाण्यावर.
ए, ती बघताय फिरून तुमच्याकडे बघा.
ए दे की रबर दे, टेकअप, एक टेकअप इथं बसवायचं होतं, झालं कामच झालं.
टेकअप.
आपण निघालोय आता सोम्याला थोडं गवत आणायला. तुरी आता आपल्या डोक्या एवढे झाले ते. तुरीची खालची पानं गळायला लागली, कारण सुकायला लागली पानं. पाणी नाही आता. पाणी आहे आपल्याकडे तसं, पण जर का पाऊस पडला चुकून तर तुरी वांबाळ त्याला, म्हणून पाणी द्याय नाही. हा मग काय जनावरांनी हिन राहिले ती काढायचं राहिले की राहतच लगेच सगळं
ही वळ आपली राहिली नाही आज तिळासाठी, पण तिळ काय विषय हे आलाच नाही. मला वर्षा वर्षा म्हणली कधी पण येतंय तीळ, हा म्हणून मी टाकला हो.
करत राहायचं बघ. हां ही आईला विचारायचं का नाही तुझ्या नीट कधी येते म्हणून? हा
आईला आमचं फक्त काम माहिती आहे बघा.
काय मग तीळ कधी टाकते ती?
<laughs>
त्यांना तीळ भरपूर होतोय म्हणल्यावर.
ती टाकते ती ह्याला उन्हाळ्यात टाकते ती किंवा मग पुकात.
बरं, पुक म्हणजे पुनर्वसूच की त्याच्यात टाकते ते.
हा पुकात काढा येतो त्यांचा,
हां
असं करते ती.
आला का नाही कापायला अजून? कुठं काहीच नाही आला तर तिळाला <laughs> काहीच नाही
नाही अजून आला. एखाद्या एखाद्याला नाही काय नाही हाय की, हाय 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 की, हे काय हाय की.
हाय ना.
मग एखाद्याला नाही रोग पडला हो, पुन्हा टाकू आता आपण.
बर चालतंय.
उन्हाळ्यात करायचा बा, भुईमुगा बरोबर टाकते ती
आता भुईमुग आपल्या रानाला तर येत नाही,
त्यांच्यात हो. त्यांचा तर एवढा मोठा आलेला पण गेला वाया काढण्या वाचून. कामच नाही त्यांच्या मागे, काय करते मग. ही आपली एक वर राहिलेली, पण आपल्या वासराची बी मजा होती यावं गवात अर्ध्यात दोन वळी.
मग काय वासराला काय आणून टाकायचं, ते काय दुसरं दुसरं काय खात नाही. ही तरी निदान लोन आहे ना, ही एक नंबर गवत आहे.
मस्त आहे गवत. पेंड्या बांधायच्या न्यायला लांब सडक.
तेवढं ती बुडक्याची माती जरा काढावं लागते.
इळा जर हातात नसला तर निघतच नाही बघा.
निघेल त्याला काय झालं. बस का, चला मग.
बस झालं.
काय म्हणले?
काढा आलंय म्हणलं ही.
तीळ
नाहीतर वाया.
कसं कसं एखादी शेंग तर उलू दे की त्याला.
हो का, हो का, इकडे बघा. हो का, हो का.
उरली का? काढ बरं ते, फोड बरं. कसला तीळ आहे बघू दे ना.
आता मला थांबा.
त्या हाताने जमत नाही का?
थांबा.
हां तिळच आहे, एवढं दिसणार नाही नीट.
हो का, ही का
अजून जरा वलसर आहे, थोडा वलसर आहे.
पण ही वाळल्यावर असं होणार की. हो का, तर नीट मला नाही काढता आला तरी पण तुम्हाला तीळ बघा.
हां
हो का,
एवढा बी पांढरा नाही पण मग कुठला तीळ आहे?
पांढरा तीळ नाहीच की, ही गावरान आहे.
गावरान आहे ना. बरं चला मग बघा, नाहीतर काढा. फोन कर एकदा माहितीतल्या माणसाला.
तात्यांनाच हे बघा, इकडे बघा. आता थांबा, मी तुम्हाला दाखवते. ही गावरान तीळ आहे, कलर असाच असतो. हो का, हां
कलर असाच असतो ह्याचा, काळपट असतो थोडासा.
घरी हा मी तुम्हाला दाखवते.
बरं बरं बघ, काढायचं असलं तर काढून टाकू. हां
काढावंच लागल, नाहीतर वाया जाईन.
हां लावा घे.
ही ही खालचा वरचा भाग ह्याचा बरोबर आहे,
हां बघ ना, खालचा भाग तुला माहिती आहे ना, जी बुडाकडचा भाग आहे तीच खाली लावायचा नेहमी, आणि वरचा भाग आहे ती वर ठेवायचा. तसं करायचं त्याचं.
बरोबर आहे का?
आणि 6 फूट 1 2 3 3 रिपर सोडून लाव त्याला. हां तिथं लाव पलीकडं.
ही खालची बाजू हीच आहे की?
खालची बाजू तुटलेली असते नेहमी.
हा
तुटलेली बाजू कुठली आहे?
खालची आहे, खालची आहे, खालची लाव.
हीच आहे रे.
हा.
तुटलेली बाजू खाली लावायची. त्याला आडवं लावलं तरी 2-3 कोंबार फुटते बरं का.
आडवच लावते
हां आडवंच लाव त्याला. झालं आपल्याकडं ड्रॅगन फ्रूट पण आलं. ह्याच्या आधी पण लावलं होतं पण झालं काय? अगं तिकडं काय लावलेलं उगवलंय का? हां रोप आहे तिथे ह्याची फ्लावरची.
ती ह्याची.
हा.
ह्याच्या आधी लावलं होतं पण गुरांनी मोडून टाकलं.
इकडे बघितलं का?
फ्लावर म्हणलं की तुला काय झालं, नको वाटतंय का? हां त्याला आईला लावू लाग, जा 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 जा.
त्याचं कोंबारा ठेव का वरी?
दोन्हीकडनं दोन ठेव, फुटते ते बराबर.
मोठ्याच्या मोठा आहे.
हां, ही बहुत मोडायचंच नाही तर.
आता नाही मोडायचं.
आई तिकडं कोणा संग बोलती काय गेली? लय वेळ झालं.
कोण आहे काय?
हा.
कोण आहे काय माहिती? असेल मैत्रीण एखादी.
बरं, तिकडे एक दोन लावा आता. इकडलं झालं, तिकडलं लावा आता. बरं झालं काय नियोजन?
होय, चांगलं आहे.
इथं मिरची लावली ह्या वेळेला, तिकडं फ्लावर कोबी, तिकडं बी तीच आहे. बारक्यापणी फ्लावर आहे का कोबी आहे मला ओळखूच येत नाही. मोठं झाल्यावर थोडं ओळखू येईल लगेच.
जी गोल पान आहे ते का ती पानकोबी असते आणि जी लंबोळी पान आहे ती फुलकोबी असते.
हां. हां. फुलकोबी. हां, ही अशी माहिती पाहिजे. तिथं काय लावायचं चालू केलं?
वाटाणा.
वाटाणा, बर.
पाणी आत्ता चालू केलंय ना, त्यामुळे कोरडं रान आहे, लावायचेच नाही.
हे आहे का वाटाणा किती किती लावावं, एक एक का दोन दोन?
एक एक लाव की. नाही, दोन दोन लावतो, इकडं दोन असं.
असं करू ना.
वळीने एक एक मका लावतो तसं लावायचं.
चार चार. हां, त्याला परत काय कोक्या आहे त्या खायला.
मी चार चार लावलेत.
बरं गेलं.
उगू काय राहू.
दिवस गेला खाली.
झाली की वळी आपली.
हां, गट्टू बसलाय निवांत तिथं.
शेवग्याला पाणी झालं.
शेवग्याला इकडे विशेष म्हणजे पाण्याची सोय केली आपण. इकडं लांबपर्यंत लॅटरला आपण टाकलं आणि इथं ड्रिपरने, हे ड्रिपरने पाणी असं चालू आहे इथं शेवग्याला.
कमी जास्तीला ती तोंड खोलून बी देता येते.
हां, काय पण होतंय, पडते पाणी इथं, येते खाली पाणी. अगं त्या बांबूच्या बुड जे असतं का केतकाडाच्या, त्याची भाजी करून खाते ती त्या आतल्या घराचा.
हा, बांबू. हा. हा. काय माहित.
केकतड्याच्या त्या घराची खाते ती. आणि मित्र ऐकलंय ती विकायला येते ती बघा, अशा चकत्या काढते, काय म्हणते कंदमूळ म्हणून.
हम्म.
कंदमुळ म्हणून आपल्याला देते ती का?
कंदमूळ नसतं ते, ती केकतडाचंच मूळ असतं साखरेचं.
असतं.
खोड असतं बघ केतकाडाचं मोठंच्या मोठं, ते खोडच असतं ते.
हम्म. असतं असतं.
आणि साखरेच.
साखरेच्या पाण्यात भिजवत ठेवते ती त्याला साखरेच्या पाण्यात, आणि त्याच्यात ती गोडपाना उतरतो थोडासा बरं का.
हम्म. हा. हम्म.
आणि तिथं बघा की आपण जिथं का घ्यायला गेलो का तर तिथं सुद्धा काय करते ती, आधी त्यांच्या उसलं पाणी असं वरनं टाकते ती आणि मग चकता काढते ती.
हां.
आणि पाणी का टाकले म्हणून मी विचारलं एकदा, तर म्हणलं की ते थोडीशी घाण बसली, एवढी काळजी घेणारे आहेत का ती, थोडी घाण बसलेली ती जाती ना म्हणून पाणी टाकले.
हां. हां,
मी म्हणलं तेवढ्या पाण्याने किती घाण गेली हो, ते तिथं त्याच्यातच मुरली.
त्याच्यातच मुरली. मग ती काय येड्यात काढायची लक्षण आहे ती सगळे.
<laughs> साखरेचं पाणी मुरवतात फक्त ती.
हा.
येड्यात काढायची लक्षण आहे ती. द्यावा पांडुरंगा.
काय खाऊन बाई तसलं काय मुरत का आपल्या आपल्या
नाही काय होत नाही काय त्याने बरं का, काय होत नाही त्याने पण.
गुळ टाकून शिजवून ते कंद खाते ती की.
गुळ टाक, शिजवायचा, गुळ घालायचा.
किती का असतं एवढं एवढं खाल्लं.
त्याच्या फुलाची भाजी बनवते ती बघ.
फुलाची भाजी बनवते, पण मला नाही सहन होत ते.
लाल लाल फुलं येतात त्याला, एवढी एवढी लाल लाल फुलं येतात.
हा.
पहिलीच बघायची बाय, पण कशाला आपण एवढं त्याला लक्ष देतोय. ती बांबू यायचं मोठंच्या मोठं त्याला.
अगं गेल्या केतकडी, आता केतकडी कुठं नाही ते आता.
गेल्या केतकडी आता नाही त्या कुठंच नाही त्या केतकडी.
पहिलं बा लोकांनी इकडून तिकडं, तिकडून इकडं जाता येऊन, कुणाची काय रानातलं चोरी करता येऊन म्हणून केतडी प्रत्येक बांध
हम्म. बांधाला असायची
हा.
करत लावायची.
केतकडी, पटापटा हिथनं तितकेली रानं पडलेली असायची त्यांची त्या लावायच्या.
हा, मग 10-10, 15-15 फूट त्या केतकडीत रान पडायचं.
रान पडायचं हो.
पडायचं की.
पण कुंपण लय जबरदस्त त्याचं.
केकतडी कुंपण लय जबरदस्त.
कुंपण भारी होत.
गावकरचं मळ असतं का त्याला लावायची बघ पहिली केतकडी.
हा, जुनं बागायती मुळे असायचं का त्याला लावायचे.
गावकरी हा लावायची केकतडी.
आता मळ्यांना सुद्धा राहिले नाही ते सगळे काढून टाकले.
हम्म.
रान पडते ती.
पडते ती रानामध्ये.
धार काढत जावा हो कधीतरी दूध आपल्याला.
दारात ती सौम्य पेत आहे ना.
आता त्याचं बरं नाही त्याला कुठं बसते.
सौम्य पेत आहे.
राहू दे सकाळ काढायला आता बापू असतो जरा भरू लागायला.
<coughs> 4 दिवसात नाही एकदा फक्त धार काढते ती.